नमस्कार, Rekha's creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण हे दोन कपड्याचे तुकडे घेतलेले आहेत, त्याच्यापासून एक छोटासा hairbow बनवूयात. अशा पद्धतीने हा कपडा आपण दोन्ही बाजूनी फोल्ड करूया. बघा, आजकाल सगळीकडेच हेअर बोची फॅशन परत नव्याने आलेली आहे. तर आपण आपल्या कपड्यातून वाचलेल्या तुकड्याचे छोटे छोटे hairbow वापरू शकतो, आपल्या स्वतःसाठी असं घरच्या घरी बनवू शकतो. तर बघा, मी बनवतीये. बघा, दोन्ही सेम अंतरावरती मी फोल्ड केलेत आणि थोडंसं ग्लू लावून ते चिटकवत आहे, कारण कापड फार सुळसुळे आहे. ते चिकटून घेऊयात आपण इथे आणि नंतर ह्याच्या छोट्या छोट्या प्लेट्स टाकूया, जसं की मी टाकत आहे. बघा, खूप सोपा आहे हा hairbow आणि तयार झाल्यावर खूप छान दिसतो तो. आता आपण दोऱ्याच्या साहाय्याने ह्या बोला आपण बांधूयात छान असं. बघा, दोऱ्याच्या साहाय्याने बरोबर मध्यावर आपण छान असं त्याला टाईट करून घेऊया. आणि आपण आता पुढच्या चौकोनी कपड्याचं काय करायचं, कसं करायचं ते बघूयात. तर बघा, हा किती छान असा वरचा बोचा पार्ट तयार झालाय. आपण आता पुढच्या कपड्याची प्रोसेस काय आहे ते बघूया आपल्या मशीनवरती. चला तर मशीनवर जाऊयात. बघा, हा चौकोन तुकडा दाखवल्याप्रमाणे टीप मारून घेऊयात फोल्ड करून आणि कडेला थोडीशी जागा आपण पलटवण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून आपली शिलाई आतमध्ये जाईल आणि छान असा चौकोन आपला तयार होईल. बघा, थोडीशी जागा मी ठेवलेली आहे आणि त्याच्यातून आपण ते पलटवून घेणार आहोत. पलटवून याला इस्त्री फिरवली तर खूप छान लुक देईल हा. मी इथे इस्त्री करत नाहीये, हाताच्या साहाय्यानेच करत आहे आणि काठीच्या मदतीने टोकं पण काढून घेत आहे. बघा, खूप सोपा आहे हा बो. बघा, आपला हा त्रिकोण तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने चुने घेऊया आणि दोऱ्याच्या साहाय्याने त्याला पण आपण छान असं पॅक करून घेऊया. दोऱ्याने पॅक केल्यामुळे तो हलणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला दोन्ही बो एकदम अटॅच करता येतील. चला तर आपण पॅक करूया. बघा, खूप सोपा पद्धतीनं हा आपला बो तयार होत आहे. चला तर आपण बोची रिबन बोला अटॅच करूयात. आणि बघा, हे सर्व मी मशीनचा जास्ती वापर न करता छान असा बो तयार करून दाखवत आहे. तर बघा, आपण दोऱ्याच्या साहाय्याने दोघांना असं जॉईन करूया, रिबन आणि बो. मस्त खूप छान बो दिसतो हा. आज परत फॅशन आल्यामुळे ह्या बोला खूपच मागणी आहे. बघा, तयार सुद्धा झाला हा बो.
तर बघा, हा बो तयार झालेला आहे, छान असा मस्त. आपण असाच त्याला छान वाटणार नाही म्हणून एक छोटासा अर्धा मोती माझ्याकडे शिल्लक होता, तो मी त्याला चिटकवून थोडासा वेगळा लुक देत आहे. तुमच्याकडे काही असे मोती असतील तर तुम्ही थोडे लावले तर आणि त्याला सजवलं तर खूप छान दिसून येईल तो. बघा, छोटासाच मोती आहे पण त्याने लुक खूप छान येतोय. बघा, असा छान बो तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि तुमच्या मॅचिंग ड्रेसवर तुम्ही हा असा घालू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Subscribe my channel.